राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी आज मतदान झालं. मतदानावेळी बोटाला लावलेली शाई पुसली जात असल्याचा आरोप आज राज्यभर गाजला. त्यानंतर राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी तातडीची पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला. मार्करची शाई पुसली तरी दुबार मतदान करता येत नाही, असं निवडणूक आयुक्तांनी स्पष्ट केलं. मात्र आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या मतदाना दिवशी मार्करऐवजी पुन्हा पारंपरिक न पुसली जाणारी शाई वापरली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी आज मतदान पार पडलं. यावेळी मतदान करताना बोटाला लावलेली मार्करची शाई पुसली जात असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटासह राज्यातील अनेक मतदारांनी केला. याबाबतचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी तातडीची पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला. मार्करद्वारे बोटाला लावलेली शाई वाळली की ती निघत नाही, त्यामुळं शाईच्या बहाण्यानं फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न होत असल्याचा दावा वाघमारे यांनी केलाय. तसंच शाई पुसून दुबार मतदान करण्याचा प्रयत्न यशस्वी होऊ शकत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. पण राज्यभरातून झालेल्या टीकेचा भडीमार लक्षात घेऊन निवडणूक आयोगानं आगामी जिल्हा परिषदेसाठी भूमिका बदलली आहे. त्यानुसार आता बोटावर शाई लावण्यासाठी मार्कर पेनचा वापर न करता पूर्वीप्रमाणे इंडिलेबल इंकचा वापर होणार आहे.